जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय दिलासा दिलासादायक बातमी आणि आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात पीक विम्याचं वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही माहिती आहे सोळा जिल्ह्यातील. या सोळा जिल्ह्यातील आपण अपडेट घेणार आहोत. सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या किती असणार आहे, त्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात किती निधी निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर हेक्टरी अनुदान आपल्याला पीक विम्याचं किती वाटप होत आहे, कोणत्या बँकेत ते पैसे जमा होत आहेत, या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, आपण बघू शकतो की चौतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार याचं वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे. काही जिल्ह्यात वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे. तर आता दुसऱ्या टप्प्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जो निधी आलेला आहे तो सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर जवळपास अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याचा पीक विम्याचं वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे पंचावन्न कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर चार कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे अकरा कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यात चाळीस हजार चारशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर सहा कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अठ्ठ्याण्णव हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर बावीस कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दोनशे एक्केचाळीस कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात छत्तीस हजार तीनशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर अठरा अठरा कोटी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात चार लाख अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, दोनशे अठरा कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं तर झालं होतं तर सत्त्याण्णव कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. याचं वाटप सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा याचं वाटप हे होणार आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर तेरा लाख एवढा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात तीन लाख सत्याहत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकशे साठ कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात वाटप सुद्धा झालेले आहे. चार लाख नऊशे सत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर ब्याण्णव कोटीचा या जिल्ह्यात सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. उर्वरित काही शेतकरी आहेत त्यांना सुद्धा पीक विम्याचे हे वाटप होणार आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर बावीस कोटी सॉरी बावन्न कोटी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, त्यानंतर लातूर जिल्ह्यात दोन लाख एकोणीस हजार तीनशे पाचशे छत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दोनशे चौवेचाळीस कोटी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर दहा लाख सॉरी आठ लाखाचं या pik vima या जिल्ह्याला सुद्धा मंजूर करून देण्यात आलेलं आहे. याचं वाटप सुद्धा आता येत्या दोन दिवसात हे होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार ते बारा हजार रुपये pik vima हेक्टरी आपल्याला जमा होण्याकरता सुरुवात हो झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत कापूस, सोयाबीन या पिकाचा pik vima वाटप, कापूस, तूर, ज्वारी अशा पिकाचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कापूस या पिकाचा pik vima नंतर जमा होणार आहे. मित्रांनो, जे आधार कार्ड आपल्या बँकेसोबत लिंक आहे अशा खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या सोळा जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलेले आहे. आपण जर या सोळा जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला शेती संबंधित असे नवीन नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. जय शिवराय मित्रांनो.